अहिल्यानगरात अवैध कत्तलखान्यांवर मोठी धडक कारवाई, पाच कत्तलखाने जमीनदोस्त. झेंडीगेटमध्ये पाच अवैध कत्तलखाने उद्ध्वस्त, एस पी सोमनाथ घारगे व मनपा कारवाई. पोलीस मनपा संयुक्त धडक. अहिल्यानगरात अवैध कत्तलखान्यावर गाजला बुलढोझर. अहिल्यानगरात अवैध कत्तलखान्यांवर मोठी कारवाई करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे आणि महानगरपालिका आयुक्त यशवंत डांगे यांच्या संयुक्त मोहिमेत झेंडीगेट भागातील तब्बल पाच अवैध कत्तलखाने जमीनदोस्त करण्यात आले. कोतवाली पोलीस स्टेशन हद्दीत ही मोहीम राबवण्यात आली. यावेळी पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, तोफखाना पोलीस निरीक्षक कोकरे तसेच शंभरहून अधिक पोलीस कर्मचारी आणि मनपाच्या अतिक्रमण हटाव पथकाने कारवाईत सहभाग घेतला. यापूर्वीही कोतवाली पोलिसांनी अवैध गोवंश कत्तलखान्यावर गुन्हे दाखल करून जनावरे व गोमांस जप्त केलं होतं. आरोपींना कोर्टात दोषारोपपत्र दाखल करण्यात आलं असून काहींना जिल्हाबंदीची कारवाई देखील करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी स्पष्ट इशारा दिला आहे की अवैध कत्तलखाने चालवणाऱ्यांना, त्यांना जागा उपलब्ध करून देणाऱ्यांना किंवा वाहन उपलब्ध करून देणाऱ्यांना पोलीस दल अजिबात सोडणार नाही. या संयुक्त मोहिमेमुळे झेंडीगेट परिसरात मोठी खळबळ उडाली असून नागरिकांनी पोलिसांच्या कारवाईचे स्वागत केले आहे.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.